नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी विषय गणित भाग 1 घटक गुणोत्तर व प्रमाण हा घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण अभ्यासूया घटक गुणोत्तर व प्रमाण. या घटकामध्ये सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो आपण गुणोत्तराचे गुणधर्म हे अभ्यासणार आहोत. पहिला गुणधर्म आहे ए आणि बी या दोन संख्यांचे गुणोत्तर ए जसे बी किंवा ए छेद बी या स्वरूपात येते. आपण यामध्ये ए जो आहे त्याला पूर्वपद असे म्हणतो, एला पूर्वपद म्हणजेच पहिलं पद असे म्हणतो आणि बी जो आहे त्याला आपण उत्तरपद किंवा दुसरे पद असे म्हणतो. त्यानंतर दुसरा गुणधर्म आहे दोन संख्यांच्या गुणोत्तरात उत्तरपद 100 असते तेव्हा त्या गुणोत्तरास शतमान असे म्हणतात. उदाहरणार्थ जर आपल्याला पाहायचं असेल तर इथे 25 जसे 100 असं जेव्हा गुणोत्तर असेल म्हणजेच इथे उत्तरपद जे आहे किंवा दुसरं पद जे आहे ते 100 आहे आणि पहिलं पद जे आहे ते 25 आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी उत्तरपद हे 100 असेल त्यावेळी अशा गुणोत्तरास शतमान असे म्हणतात. आपल्याला तिसरा जो काही गुणधर्म आहे तो पाहायचा आहे. प्रमाणातील सर्व संख्यांना एकाच शून्येतर संख्येने भागले किंवा गुणले तर ते प्रमाण बदलत नाही. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो पहा, प्रमाणातील संख्यांना एकाच संख्येने गुणले किंवा भागले तरीही जे काही प्रमाण आहे ते बदलत नाही. उदाहरणार्थ आपल्याला इथे 3 जसे 4 दिलेलं आहे, त्यानंतर 6 जसे 8 दिलेलं आहे आणि तसेच आपल्याला 9 जसे 12 ही गुणोत्तरं दिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो पहा, जर आपण 6 आणि 8ला प्रत्येकी 2 न भाग दिला तर इथे काय होईल, बेत्रिक 6 आणि बेचोक 8 आणि इथे जर आपण 3 ने भाग दिला तर 3 त्रिक 9 आणि 3 चोक 12. म्हणजेच आपल्याला प्रत्येक गुणोत्तर हे काय मिळेल, 3 जसे 4. किंवा आपण जर एका संख्येनं जरी गुणलं तरी आपल्याला जे काही गुणोत्तर आहेत ती सारखीच मिळणार आहेत. म्हणजेच गुणोत्तराचं जे काही प्रमाण आहे ते बदलत नाही. त्यानंतर आपल्याला पाचवा जो काही गुणधर्म आहे तो आहे ज्या संख्येचे गुणोत्तर काढायचे आहे त्या एकाच प्रकारच्या मापनाच्या असल्या तर प्रत्येकीच्या मापनाचे एकक समान असले पाहिजे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ज्या संख्येचे गुणोत्तर काढायचे आहे त्या एकाच प्रकारच्या मापनाच्या असल्या पाहिजेत. म्हणजेच आपल्याला जर गुणोत्तर काढायचं आहे आणि मी जर आपल्याला जर 25 सेंटीमीटर आणि 1 मीटर असं जर आपल्याला गुणोत्तर दिलेलं असेल, 25 सेमी जसे 1 मीटर आपल्याला जर यांचं गुणोत्तर काढायचं असेल तर आपल्याला हे जे काही सेमी आहे त्याला मीटरमध्ये कन्वर्ट करावं लागेल किंवा या मीटरला आपल्याला सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करावं लागेल. म्हणजेच 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. मग ज्यावेळेस आपल्याला दोन्ही गुणोत्तराची जी काही परिमाणे आहेत ती समान असतील किंवा एकक जी आहेत ती समान असतील तर आपल्याला जे काही गुणोत्तर आहे ते काढता येईल. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला एक गुणधर्म लक्षात ठेवला पाहिजे की आपल्याला ज्या संख्यांचं गुणोत्तर काढायचं आहे त्यांची एककही नेहमी समान असली पाहिजेत. आणि पाचवा जो काही गुणधर्म आहे तो आहे गुणोत्तराला एकक नसते. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, गुणोत्तराला कुठलंही एकक नसतं. उदाहरणार्थ आपण 2 जसे 3 हे एकक हे जे काही गुणोत्तर आहे त्याचं उदाहरण घेतलेलं आहे. या उदाहरणामध्ये या गुणोत्तराला कुठलंही एकक नाही. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, गुणोत्तराला कुठलेही एकक नसते. परंतु त्याच्या अगोदरचा गुणधर्म आहे की ज्या संख्यांचं गुणोत्तर काढायचं आहे त्या संख्यांचं जे काही मापन आहे ते समान असलं पाहिजे किंवा त्यांचं जे काही मापनाचं साहित्य आहे ते एकक आहे ते समान असलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पाचही गुणधर्म लक्षात ठेवा, आपल्याला पुढे जी काही उदाहरणं सोडवायची आहेत त्यावेळी उपयोगास येतील. धन्यवाद.